नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पुरी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तरी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली अवकल्ली सतराशे क्विंटल किमान दर आहे दहा हजार कमाल दर आहे अकरा हजार आठशे सर्वसाधारण दर आहे दहा हजार नऊशे रुपये यापुढील कृषी पूर्ण बाजार समिती आहे शेणगाव जिल्हा हिंगोली अवकाल दोनशे साठ क्विंटल किमान दर आहे दहा हजार पाचशे कमाल दर आहे अकरा हजार सातशे पन्नास सर्वसाधारण दर आहे अकरा हजार रुपये ही यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लोहा अवकालेली चार क्विंटल किमान दर आहे सात हजार सहाशे पन्नास कमाल दर आहे अकरा हजार पाचशे सर्वसाधारण दर आहे नऊ हजार पाचशे रुपये ही आपुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई अवकाली सात क्विंटल किमान दर आहे एकोणीस हजार कमाल दर आहे पंचवीस हजार सर्वसाधारण दर आहे बावीस हजार रुपये